हेलो दोस्तों, नमस्कार. मेरे U B Urmila Bhadarge YouTube channel में आपका स्वागत है. देखो, आमच्या इकडं उंबराचं झाड बोलतात हे औदुंबर. किती छान उंबर लागले बघा. हे बघा, खालपासून आले तर. छोटं झाड आहे पण किती आलेत बघा उंबरं. याला ग्रामीण भागेमध्ये दोड्या बोलतात, दोड्या. कवळ्या कवळ्या असतात ना हे फळ, त्याची भाजी पण करून खातात, खूप छान लागते, हेल्दी असते. किती सुंदर दिसते ना बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. किती गुच्छेचे गुच्छेच आले तर. पिकल्यास खूप गोड लागते, मस्त. याच्यामध्ये बारीक बारीक हे पण असतात ना, छोटे छोटे, काय म्हणतात त्याला, आम्ही लहानपणी त्याला वान्यर वान्यर बोलत होतो. <laughs> मस्त. Okay, bye, thank you.